श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एकदा राजा सीताक्ष धर्माचा अर्थ जाणून घेण्याच्या इच्छेने ब्रह्मदेवाकडे गेला आणि त्यांच्या चरणी मस्तक टेकून म्हणाला, हे आदिदेव, तुम्ही सर्व धर्माचे प्रवर्तक आहात, गूढ धर्माचे जाणता आहात. आपल्या श्रीमुखातून धर्माची चर्चा ऐकून मनाला आत्मिक शांती मिळते, भगवंतांच्या चरणकमळावरचं प्रेम वाढतं. तसं तुम्ही मला वेगवेगळ्या प्रकारच्या उपवासाबद्दल सूचना दिल्या आहेत. आता मला तुमच्या मुखातून हे महान व्रत ऐकायचं आहे, ज्याचे पालन केल्यानं प्राणीमात्राची सर्व पापे नष्ट होतात. राजाचे म्हणणे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, तुझा प्रश्न खूप चांगला आहे आणि धर्माबद्दल प्रेम वाढवणारा आहे. मी तुम्हाला सर्व पापांचा नाश करणार सर्वोत्तम व्रताबद्दल सांगतो. हे व्रत ऋषीपंचमी म्हणून ओळखलं जातं. हे व्रत करणाऱ्या सर्व व्यक्तींची सर्व पापापासून मुक्तता होते. त्याला तर जाणून घेऊया ऋषीपंचमीची कथा काय आहे ती. एक विदर्भ नावाचं गाव होतं. तिथं उत्तुंग नावाचा एक सद्गुणी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी अतिशय भक्तिमय होती. तिचं नाव होतं सुशीला. तिच्या घरी एकदा ब्राह्मण भोजनासाठी आले होते, परंतु ती विटाळशी झाली होती, त्यामुळे तिला भोजन करता येईना. परंतु तिथे एक स्त्री आली आणि स्त्रीला तिने सर्व सांगितलं की माझ्या घरी ब्राह्मण येणार आहे, पण मी आता ब्राह्मणाला स्वयंपाक कसं करू? तेव्हा ती स्त्री म्हणाली, तू एक काम कर, पाच वेळा अंघोळ कर आणि ब्राह्मणासाठी स्वयंपाक बन. तर अशा प्रकारे सुशीला नावाच्या स्त्रीने ब्राह्मणासाठी स्वयंपाक बनवला. पाच पाच वेळा स्नान करून तिने तो हा स्वयंपाक बनवला होता. मग काय, ब्राह्मण तिच्या घरी आले आणि तिने ब्राह्मणाला भोजन दिले. परंतु ब्राह्मणाला भोजन वाढल्यानंतर ब्राह्मणाला त्या भोजनामध्ये आळ्या, किड्या, कीटक असे दिसू लागले. त्यावेळेस ब्राह्मणाने अंतर्ज्ञानाने जाणले की ह्या स्त्रीने आपल्याला विटाळशी असताना सुद्धा आपल्याला भोजन दिले आहे. त्यामुळे त्या ऋषींनी त्या स्त्रीला आणि त्या तिच्या नवऱ्याला असा शाप दिला की तू पुढील जन्मी एक कुत्रा होशील आणि तुझा नवरा हा बैल होईल. अशा प्रकारे त्या ब्राह्मण दाम्पत्याला त्या ऋषींनी शाप दिला आणि पुढील जन्मी तो तिचा नवरा बैल झाला आणि ती स्वतः कुत्री झाली.
अशा प्रकारे ते दोघंही आपल्या मुलांच्या घरी होते. तो मोठा धार्मिक होता. त्यांचा मुलगा मोठा धार्मिक होता. देवकार्य करी, श्राद्धपक्ष करी. आलेल्या आपल्या घरी ब्राह्मणांचा तो समाचार घेत असे आणि त्यांना खायला प्यायला असं देत असे. एके दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आई आणि वडिलांचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय झालं, चमत्कार झाला. खिरीचं भांडं तसंच उघडं राहिलं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील. मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं नि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणाला जेवू घातलं.
कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस ती उपवाशी राहिली. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ जाते आणि ते बैलाला म्हणते आणि बैलाकडे जाऊन ते आक्रोश करून रडू लागते. बैलानं तिला कारण विचारलं तशी ती म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते मी शिवलं. माझ्या दृष्टीत ते पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्याला जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं खोलीत घेऊन माझे कमरे मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. ह्याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशी विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्यांचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघाला चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्याला साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्यांना प्रश्न केला, तू असा चिंताग्रस्त का आहेस? मुलानं विचारलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म झाला आहे आणि माझ्या आईला हा कुत्र्याचा जन्म झाला आहे. त्यावर मी काय करू? त्यांना मोक्ष कसा मिळवून देऊ? या चिंतेनं मी आज तुमच्याकडं आलं आहे. कृपा करून मला काहीतरी उपाय सांगता का? त्यावेळी ऋषी म्हणाले, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. मुलगा म्हणाला, ऋषीपंचमीचं व्रत कसं करायचं? त्यावेळेस ऋषी म्हणाले, भाद्रपद महिन्याच्या पंचमीला ऋषीपंचमी येते, त्यावेळेस तू हे व्रत करायचं असतं. ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्यांच्या काष्टानं दंतधावन करावं, आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावं, ते तेल केसांना लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी, असं सात वर्ष करावं, शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं काय होतं असं तो मुलगा म्हणाला. तर ऋषी म्हणाले, या व्रतानं रजस्व दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थाचं स्नानाचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छित कार्य सफल होतं. मुलाने हे व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापाला मिळालं. त्याच्या पुण्याईनं काय झालं तर रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला आणि कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी.